आहात तुम्ही? तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जळगाव डिस्ट्रिक्टविषयी, जळगाव जिल्ह्यासंदर्भात आपण अपडेट बघणार आहोत. तर उमेदवारांसाठी सूचना देण्यात आलेल्या आहे डॉक्युमेंट पडताळणी संदर्भात. ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे तर त्या उमेदवारांना डॉक्युमेंट पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. आणि तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत, तर तुम्हाला झेरॉक्स पण लागणार आहेत, ओरिजिनल पण लागणार आहेत, पासपोर्ट फोटो पण लागणार आहेत. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. ठीक आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलला अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा. ठीक आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं प्रसिद्धीपत्रक शासनातर्फे जाहीर करण्यात आलेलं आहे. जळगाव पोलीस भरती शिपाई 2022-23 उमेदवारांसाठी सूचना. तर बघू शकता इथं जळगाव जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23च्या जाहिरातीमध्ये दर्शवल्याप्रमाणे 137 रिक्त पदांसाठी शारीरिक चाचणी परीक्षा घेण्यात आली. NCC प्रमाणपत्राच्या एकत्रित गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून सामाजिक समानता आरक्षण प्रवर्गनीय आहे. उमेदवारांना तात्पुरती निवड यादी व तात्पुरती प्रतीक्षा यादी दिनांक 10/7/2024 रोजी सकाळी रोजी जळगाव जिल्हा पोलीस दलाचे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो की जळगाव जिल्हा पोलीस शिपाई भरती 2022-23च्या अनुषंगाने कागदपत्र पडताळणीच्या अधीन राहून दिनांक 10/7/2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या तात्पुरत्या निवड यादीतील उमेदवारांना 15/7 बघा 15/7/2024 रोजी तुम्हाला तिथं सकाळी 10 वाजता तुम्हाला हॉलचा पत्ता दिला, मंगल हॉल, पोलीस मुख्यालय, पोलीस स्टेशन जळगाव. तर बघू शकता पोलीस मुख्यालय नमूद जाहिरातीच्या दिनांकापूर्वीचे मूळ कागदपत्र, कागदपत्रांच्या छायांकित प्रतींचा एक संच बघू शकता, संपूर्ण एक संच आणि 2 पासपोर्टसह उपस्थित राहायचं आहे. तर तुम्हाला बघू शकता की कागदपत्र काय काय लागणार आहे. तर बघा मित्रांनो, इथं SC बघू शकता, SC उत्तीर्ण गुणपत्रक 10वीचं, ठीक आहे, HSC उत्तीर्णपत्र बघू शकता, एक दोन झेरॉक्स, दोन दोन झेरॉक्स तुम्हाला लागणार आहेत. शाळा सोडल्याचा दाखला, जातीचे प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, माजी सैनिकांसाठी डिस्चार्ज प्रमाणपत्र असेल ते, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, अनाथ बालकांचे प्रमाणपत्र, जे अनाथ खेळाडू जे आहेत खेळाडू प्रमाणपत्र, EWS असेल तर EWS प्रमाणपत्र. तर अशा पद्धतीने हे डॉक्युमेंट लागणार आहेत. पोलीस पाल्य प्रमाणपत्र जर तुम्ही पोलीस पाल्य असाल तर, आणि ऑनलाईन सादर केलेले आवेदन अर्ज जे तुमचे फॉर्म भरल्याची प्रिंट आहे ते पण तुम्हाला लागणार आहे तिथं. आणि हलके वाहन चालवण्याचा परवाना जर तुमच्याकडे असेल ते, SSC उत्तीर्ण प्रमाणपत्रे, HSC उत्तीर्ण प्रमाणपत्रे, ठीक आहे, आदिवास प्रमाणपत्र म्हणजे तुमचं डोमोसाईल, जात वैधता प्रमाणपत्र तुमचं जे असेल कास्ट वगैरे, संगणक अर्हता MSCIT प्रमाणपत्र, गृहरक्षक दलाकरिता आवश्यक असलेले प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, अंशकालीन प्रमाणपत्र, खेळाडू प्रमाणपत्र आणि SBC प्रमाणपत्र, उमेदवारांसाठी जात प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, NCCचे प्रमाणपत्र जे NCC bonus गुण असेल, शारीरिक चाचणी, लेखी परीक्षेच्या चाचणीचे प्रवेशपत्र आणि आवेदन अर्जात नमूद केलेल्या उच्च शिक्षण इत्यादी प्रमाणपत्र. तर बघू शकता मित्रांनो, हे सर्व व्यवस्थित डॉक्युमेंट तुम्ही काढून घ्या आणि झेरॉक्स पण मारून ठेवा, 2 पासपोर्ट फोटो ठेवा, सर्व तुम्ही व्यवस्थित जमा करून घ्या मित्रांनो. हे डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला जर एक बी अपूर्ण असेल तर तुम्हाला एवढं मेहनत करून तुम्हाला अपात्र तिथं करण्यात येईल मित्रांनो. त्यामुळे सर्व डॉक्युमेंट व्यवस्थित घेऊन जा आणि तुमचं बेस्ट ऑफ लक मित्रांनो. तुमचं काम झाल्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.